डोमेस्टिक टुरिस्ट हातात येऊक लागले असतात गिनती यायस आणि वाढल्या कम्पेअर्ड टू द लास्ट मंथ आणि ताच्या खातीर समज पळले बाय स्टेट्यूट थर्टी फर्स्ट मे जे तारीख दिता इट इज बेसिकली बिकॉज ऑफ ऑल वेदर कंडिशन पाऊस त्रास जाऊचे न म्हणून टुरिस्ट यायस आणि आसात आणि शेकवाल्यांनी रिक्वेस्ट केलेले असतात मुख्यमंत्र्यांकडे उलय हा आणि की ऑल्दो वी टॉक अबाउट थर्टी फर्स्ट मे बीइंग द डेट वी वील जॉइंटली एन्श्यूर कॉलॉपरेटिवली तीन स्वता रिस्पॉन्सिबिलिटी घपा कि पास आयो किस जब गेस्टांकना एज टूरिजम डिपार्टमेंट इज कंसर्न बाय मंडे वी वील टेक अ डिसीजन ऑन हाउ मेनी मोड इज वी कैन गीव इट टू देव टू टॉक टू आई एम डी एन अदर पीपल एंड अंडरस्टेंड वेदर कंडीशन बट प्रिंसिपली वी कैन से दैट हा uh, म्हणलं की पत्र बरं आणि हे बरं बट वी विल नॉट डिस्टर्ब द एक्टिव्हिटीज अनलेस द वेदर कंडीशन सब्जेक्ट टू द वेदर कंडीशन वीच हेव बीन प्रिव्हल्ट टुरिजमक शेक ओनर्स हॅव बीन ट्रेडिशनल शेक ओनर्स बीन प्लेंग अ रोल आणि खूप लोक टुरिस्ट येतात बी आणि तांनी स्वतः बेलन्स करतात कियात थोडे नुस्तेकार भाव असतात वॉटर स्पोर्ट्स वाले असतात वाले असतात इट इज वन इकोसिस्टम एकट्याक दिसता दुसरी सावंड लायला म्हणून हे जाता प्रॉब्लेम जाता एंड वी डिस्टर्ब द एक्टिविटीज एक्टिव्हिटीज वील हॅव अ प्रॉब्लेम येत्या त्या सिझनच्या पहिली वी वी टॉक टू ऑल द स्टेक होल्डर्स वी हॅव टू अंडरस्टेंड टुरिझम एज अ होल हा परत परत म्हणत असं तांगा संवय झाली की केले ना संवय म्हणणा हा आय वुड लाईक टू करेक्ट माय सेल्फ म्हणपी रॉंग झाले जर गव्हर्मेंटाखी म्हणून मुख्यमंत्री आणि हा दिसत पर्सनली आर इनवॉल्ड टू एन्श्योर द टिझम वी हॅव अंडरस्ट दर इश्यूज अँड वी आर विथ दॅन बट रेग्युलेशन करप रेग्युलेटेड करप करत हे तांनी कर इलिगॅलिटीज टाउट्स इलिगल टाउट्स धंद्यांना एनकरेज करचे आणि हे तांनी करतात आवर ड्रायव्ह ऑन इलिगॅलिटीज वील कंटिन्यू वी विल एन्शोर दॅट रेग्युलेशन कम इन प्लेस इन दमिंग सिझन वेट इज वॉटर स्पोर्ट्स ऑर वॉटेवर ते स्वतः करतो मोस्ट वेलकम दे मे डू इट नाल एनशो दॅटरेटेड वॉटर स्पोर्ट्स आर हॅपनी सिमिलरली इन ऑफ शेक्स सध्या जो धंदे चलल्या त्या तिथे ह्याच माध्यमातल्या एकूण म्हणत की जे चलल्या डायरेक्टर ऑफ टुरिझम ऑलरेडी सांगितले असा आणि मुख्यमंत्र्यांकडे उले की जे धंदे चालल्या जे खूप जणांनी शेक काढले आणि बिकॉज ऑफ सिझन नॉट टू ग्रेट आणि शेक ओनर्स असोसिएशन मेड सम रिक्वेस्ट वीज नेक्स्ट वीक वी विल बी एंड ऑल्सो लुकिंग एट देअर पॉईंट बॉट गिवन पण आयच्या तारखेन जे मागलं थर्टी फर्स्ट मे बिंग द एंड डेट त्या तारखेक जे थोडे मागले त्यांनी ते कितले सब्जेक्ट टू सिझन अँड वेदर ऑन फॉर रुपये So, था, था, आ, सो बिचाचेर जे टुरी बसतात थंय मसाज करतात अप्रोच जातात सो हे आतां कितकेशेच हे कलांगूटचे थंचे स्थानिक हेजेर आवाज हे करता बट तेंचेर कारवाई झाली दिसना म्हाका दिसता सोशल मिडियाचेर आम्ही ऑलरेडी बीच विजील एप चालू केलं आम्ही सगळ्यांना सांगले बीच विजील एप डाऊनलोड होल्डरांक सांगला वॉटर स्पोर्ट्स शेकवाल्यांक बाकीच्यांक की तुम्ही इलिगेलिटीज अलाव करनाका टुझम सेक्युरिटी फोर्स हु हॅव इज डिप्लॉइड एज टू डू देयर जॉब इन एडिशन टू द वॉर्डन्स विच वु हॅव प्लेस्ड आणि हे खूप कमी पडतं जर टेक्नॉलॉजीनुसार यू आर फ्री टू पूट द फोटो ऑन डेट एप तर बीच विजील एपर पोलीस आसा डिपार्टमेंट ऑफ टुरिझम असा बीच क्लिनिंग एजन्सी आशा शेकवाले असा सो इट इज बींग मॉनिटर्ड ऍट विदिन द टाइम फ्रॉम युअर कंप्लेनिंग सो गार्बेज पडल्या बीचार काढपास नका शॉर्टफॉल्स जाल्यार ते रिस्पॉन्सिबिलिटी कोणाचेर फिक्स अपियची त्याच्या खात्री ट्रान्सपरन्सी डिपार्टमेंट ऑफ टुरी दौिल्ली आय एन्शोर डेट एप इज इन प्लेस एप करता एप काम करता जे डिपार्टमेंटान काम करून जाय टायम बाउंड ते तांकां नजरेक हा दिता एक तांकां हे केले आणि ह्या वर्षा वीव ओपन टू द पब्लिक सो पब्लिक इज फ्री टू पूट इट ऑन द बेडेज सोशल मिडियाचेर घाली फॉर फ्यू लायक्स आणि बायड आणि दिले आणि गोयकारपणा उरलेल्या जायना यू हॅव टू बी पार्ट टू एन्श्युअर देट वी आर इट रिचींगू असा राजकारण करच्या पेक्षा टुरिझम इज द ओन्ली थिंग वीच इज लेफ्ट फॉर गोवा आणि हे समज रॉंग गेले जर सदांच सरकारचे ब्लेम करण्याची गरज असता आम्ही वी आर ट्राईंग अवर लेवल बेस्ट टू टच न्यू मार्केट टच न्यूअर डेस्टिनेशन टच अपॉन न्यू इन्फ्रास्ट्रक्चर अँड अदर थिंग सो देट वी आर एबल टू गिव दॅट फील टू द टुरिस्ट हु इज कमी आणि आम्ही एक्सप्लोर गोवा गोवा बिओ बीस जे सगळे उलय आणि आमचे काम चालू असं आम्ही स्टेक होल्डरांकडे फक्त उल मारला की तुम्ही आमच्या बरोबर राहात आणि बरोबर काम कर वी आर नॉट गोईंग ऑन अ मोड जे कोण इलिगॅलिटीज करतात त्यांचे कारवाई जातली एक्शन जातले हे याच माध्यमातल्या सांगतात मॉन्सून सिजन एव्हरी युथ वॉटरफॉल्स आणि असतो माझ्या पेक्षा हा हो, रिस्पॉन्सिबल टुरिझम सदत उला हो सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स ना गे ना गे ही विचार करता टुरिझम त्यांना रिस्पॉन्सिबल टुरिझम इंपॉर्टंट आसा एचीव कर जे टुरिझम डेस्टिनेशन नमज कोणतरी खंच्या तरी, तरी कोन्चार वता सोशल मिडियात कोणीतरी दाखवला असा इंस्टाग्रामार पोस्ट ना ते कोणाला खबर ना बडी गोल्स देअर आई थिंक एव्हरी वन इज टू बी रिस्पॉन्सिबल फॉर इट आम्ही ऑलरेडी बेस्ड ऑन द इंसिडेंट वॉट हॅपन इन द कॉरी पैसे परत आम्ही आमच्या अवेअरनेसा खातीर ऑलरेडी वी हॅव इशूड अ सर्कुलर टू ऑल द पीपल अँड द टुरिस्ट अँड वीच विल ऑल्सो बी टॉकिंग ऑन द वेबसाईट इन दिस वीक की खंचे झोन्स आर सेफ ऑर अप्रुव्हड बाय द टुरिझम डिपार्टमेंट पीपल कॅन गो आणि खंची एरिया कवर दिसता दे वील हॅव टू हॅव देअर ओन बी रिस्पॉन्सिबल फॉर इट म्हाका दिसता आदेशानुसार कॉरीज असा थ्रू रिस्पेक्टिव्ह डिपार्टमेंट हॅव आस्ट फॉर द ओनर्स टू फेन्स इट ऑर एन्श्युअर फॉर अदर रेग्युलेशन टू कमी पण सगळंच सरकार करतातले असे जाणं आणि तरी कोपरे पंचान तू वतलो आणि करतलो आणि समज सोरो पिला काय ना मस्ती केली काय ना हे कोणाक खबर नसता बट द लॉस ऑफ अ डेथ इज अ लॉस ऑफ लॉस ऑफ समबडी इज अ बीग लॉस टू सबडी इन द फॅमिली पहिलं गेला तो दुर्दैवा सतरा वर्सांचा भरगो त्या फॅमिलीचे असतं चितून गेले जर इट इज अ थिंग शुडंट हॅपन आणि व गोयकारिस्ट नंतर टुरिस्ट जाल्यार आणि जातात आणि पावसान सदांच पावसाचा आस्वाद घेऊन आमच्या भुरग्यांची उमेद असता हांव एकूच म्हणपी की सेफ स्पॉट्स असतात तर रिस्पॉन्स एन्जॉय करचेच पूण रिस्पॉन्सिबली एन्जॉय करते असे न्ही की जागो मेळो नॉट नोईंग वॉट इज देर इन इट हांवें उडी मारली बायन समज उडी मारली नोइंग नोईंग दॅप यू डोंट नो वॉट कॅन हॅपन सेम रूल अप्लायज टू एव्हरीथींग सो मी जबाबदारी घेऊन जाय रिस्पॉन्सिबल जय हेच